सिद्धार्थ देसाई यांनी दिली कोवाडच्या श्रीराम विद्यालयाला सदिच्छा भेट. कबड्डी जगतातल्या बाहुबलीला भेटून विद्यार्थी झाले आनंदी. खूप दिवसांनी आपल्या शाळेला दिलेल्या भेटीमुळे सिद्धार्थही झाला भावूक. राष्ट्रीय प्रो कबड्डीचा स्टार खेळाडू आणि कबड्डी जगतातला बाहुबली म्हणून लोकप्रिय झालेला सिद्धार्थ देसाई यानं कोवाड येथील श्रीराम विद्यालयाला सदिच्छा भेट दिली. सिद्धार्थला पाहता शाळेच्या मैदानावर विद्यार्थ्यांनी तोबा गर्दी केली. शालेय विद्यार्थ्यांनी बाहुबली बाहुबली म्हणत जल्लोष केला. त्याच्या हातात हात देत आपल्या आवडत्या खेळाडूबरोबर फोटो काढले. त्याच्या अचानक येण्याने वातावरण खूपच उत्साहवर्धक झाले. कोवाडपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या हुंदळेवाडी गावचा सिद्धार्थ देसाई हा श्रीराम विद्यालयाचा विद्यार्थी. पण तो स्टार खेळाडू झाल्यापासून त्याच्या व्यस्त दिनचर्येमुळे शाळेकडे आलाच नव्हता. गेली कित्येक वर्ष विद्यार्थी आणि शाळेतील शिक्षक ही त्याची आतुरतेनं वाट पाहत होते. त्यामुळे तो येताच शाळेतील शिक्षकांनीही त्याचे उत्साही स्वागत केलं. यावेळी प्राचार्य ST Kadam यांच्या हस्ते सिद्धार्थ देसाई याचा सत्कार करण्यात आला. तर उपप्राचार्य SM Mane यांच्या हस्ते महाविद्यालयाची माजी विद्यार्थिनी राजश्री बेनके हिची जलसंधारण खात्यात कॅनॉल निरीक्षक म्हणून निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. यावेळी शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.